सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे।
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे। स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.
Sony Gifts, Sony Gifts.
नाशिकरोडला झुलेलाल जयंती चेट्रीचंड मोठ्या उत्साहात साजरी. परिसरातून भव्य मिरवणुकीत मोठ्या संख्येनं भाविक सामील. नाशिक रोडला सिंधी बांधवांचे कुळदैवत भगवान पूज्य झुलेलाल यांची एक हजार पंच्याहत्तरावी जयंती मोठ्या उत्साहात आणि विविध धार्मिक कार्यक्रमांसह भक्तिभावानं साजरी करण्यात आली. नाशिक रोड येथील श्री झुलेलाल चॅरिटेबल ट्रस्ट आणि पूज्य झुलेलाल सिंधी सेवा मंडळातर्फे संत झुलेलाल यांच्या जन्मोत्सवानिमित्त धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाले. सायंकाळी सिंधी बांधवांनी शोभायात्रा काढण्यात आली. मुक्तिधाम पूज्य झुलेलाल मार्केट येथील मंदिरात बहिराणा साहिब पूजा संपन्न होऊन भाविकांना प्रसादाचे वाटप करण्यात आले. उपनगर मंदिरात जयंतीनिमित्त धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. नाशिक रोडच्या झुलेलाल मंदिरात सकाळपासून विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. शनिवारी सायंकाळी फनफेअरचं आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये भाविकांनी विविध सिंधी व्यंजनांचा मनसोक्त आनंद घेतला. त्यासोबत फनफेअरमध्ये गेम्स, सांस्कृतिक प्रदर्शन, सिंधी फूड स्टॉल, सिंधी भाषण, सिंधी स्वयंपाक स्पर्धा आदी मनोरंजनपर कार्यक्रम ठेवण्यात आले होते. रविवारी सकाळी बहराणा साहेब पूजा, शारदा शरणम सत्संग, सिंधी गीते आणि त्यावर आधारित नृत्यांचा कार्यक्रम झाला. जबलपूर येथील पुणे डान्स ग्रुपच्या कार्यक्रमाला चांगला प्रतिसाद लाभला. दुपारी भाविकांनी बाईक रॅली काढून शहरात भक्तिमय वातावरण निर्माण केले. संपूर्ण परिसर आयोलाल झुलेलालच्या गजरात दुमदुमले. बाईक कार रॅलीत मोठ्या संख्येनं युवकांनी सहभाग घेतला. पूज्य झुलेलाल मंदिरात दिवसभर भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सायंकाळी झुलेलाल मंदिरापासून जेल रोड, बिटको, गीता ड्रेसेस, वास्को चौक, जयराम हॉस्पिटल चौक, टिळकपथ अशी भव्य शोभायात्रा मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत रथावर भगवान झुलेलाल, बजरंगबली हनुमान आणि इतर देवतांच्या वेशभूषेत कलाकार सामील झाले होते. मिरवणुकीत सिंधी बांधवांबरोबरच सर्वधर्मीय भाविक सहभागी झाले होते. बिटको चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती पदाधिकारी, माजी नगरसेवक सूर्यकांत लवटे, रमेश धोंगडे आदींनी मिरवणुकीत सहभाग घेत भाविकांना पूज्य झुलेलाल जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. भाविकांनी भक्तिभावे नाचत जयंतीचा आनंदोत्सव साजरा केला. पूज्य झुलेलाल पतसंस्था आयोजित रक्तदान शिबिरात चौऱ्याऐंशी भाविकांनी रक्तदानाचे लाभ घेतले. यावेळी राम साधवाणी, नरेश कारडा, हरिराम देवाणी, जगदीश रामनानी, सुंदर राजचंदानी, सुरेश सुंदराणी, राजेश मनसद, दिनेश दासवाणी, दिनेश साधवाणी, मनीष भोजनाणी, किशोर कार्डा, रमेश भागवाणी, हरीश देवाणी, गिरीश रामवाणी, अशोक केसवाणी, रामचंद्र भाटिया, दीपक तोलाणी, रमेश लासी, धर्मा उभराणी, नंदू कार्डा, यशवंत देवाणी, भावेश लखवाणी, विकी कार्डा, हितेश कार्डा, अजय तुलसियाणी, गौरव कार्डा, सुशील आमेसर, भगवान आमेसर, बंटी दासवाणी, उमेश दासवाणी, गिरीश नंदवाणी, गिरीश आहूजा आदी भाविकांनी मोठ्या संख्येनं मिरवणुकीत आणि सेवेत सहभाग घेतला.
दिल में जंहिंजे साईं आ, कमी न तंहिंखे काई आ, मेहर बि इलाही आ, मौज आ मौज आ, हर पल साईं साण आ, ख़ुशियुनि जी हर।
झूलेलाल झूलेलाल अॼु मिंत साईं तोखे मञिणी आ। जय झूलेलाल। चेटीचंड असांजे लाल जो आ, मची मौज असांजे मन में आ। चेटीचंड असांजे लाल जो आ, मची मौज असांजे मन में।
झूलेलाल का मुझ पे करम ही करम, झूलेलाल का मुझ पे करम ही करम, अब किसी के करम की जरूरत नहीं। झूलेलाल का मुझ पे करम ही करम।